यापूर्वी त्यांची पहिली निवडणूक होती आणि पहिल्या निवडणुकीमध्ये त्यांच्या कामाची पद्धत आम्ही लोकांनी हेरली आणि हेरल्यानंतर मंत्रिमंडळ करायचा विचार आला, त्यावेळी आम्ही निकाल घेऊन टाकला. नवीन असेल पण मंत्री त्यांना करायचे. आता एक गेल्या 5 वर्षाचा अनुभव आहे. तुम्ही लोकांनी मोठ्या मतांनी सत्ता दिली. महाराष्ट्राचे राजकारण, महाराष्ट्राचा सत्ता ही तुम्ही आमच्या लोकांच्या हातात दिल्या. तर मी जाहीरपणाने सांगतो, महाराष्ट्राचं काम करण्याच्यासाठी पुन्हा एकदा या ठिकाणी तनपुरेंना जबाबदारी घ्यावी लागेल आणि ती देण्याची काळजी आम्हाला लोकांच्याकडून केली जाईल. त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची शक्ती, तुमच्या सगळ्यांचा आधार हा त्यांच्या पाठीशी उभी करा. महाविकास आघाडीला प्रचंड मतांनी यशस्वी करा ही विनंती या ठिकाणी करतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो.